नमस्कार. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ह्या स्वातंत्र्य दिनाच्या आणि ईशतत्व फाउंडेशनच्या तिसऱ्या वर्धापना दिनानिमित्त आपणा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बंधू भगिनींनो, गेल्या तीन वर्षामध्ये ईशतत्व फाउंडेशनने जे काही छोटे छोटे कार्यक्रम केलेत, प्रयत्न केला आहे. आपण घासातला घास हा दिवाळी फराळ वाटप, मायेची ऊब हे कपडे अंथरूण पांघरूण वाटपाचा कार्यक्रम आपण करत आलेलो आहोत. रक्तबंध हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम देखील आपण केलेला आहे. कल्पतरू वृक्षालयाच्या अंतर्गत आपण वृक्षारोपण करत आलेलो आहोत. ईश आरोग्यम हा उपक्रम जवळपास एक वर्ष आपण तळजाई टेकडी, धनकवडी, पुणे येथे राबवत होतो. या उपक्रमाअंतर्गत मानवी जीवनाचं आरोग्य सुदृढ राहील आणि निरोगी जीवन ते कसं जगू शकतील ह्यासाठी केलेले आहेत. वर्षभरापासून अन्नब्रह्म भोजन सेवा नवले हॉस्पिटल, नऱ्हे, पुणे येथे आहे. संस्थेचा दुसरा वर्धापन दिवस आपण तळजाई टेकडीवर साजरा केला होता. बंधू भगिनींनो, असंच सहकार्य, असंच प्रेम तुम्ही ईशतत्व फाउंडेशनवर ठेवा, हेच मी आजच्या दिवशी तुमच्याकडून आशीर्वाद रूपाने मागतो.